तुमच्या जेवणाची चव अधिक वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, पालकाची पातळ किंवा गरगटी भाजी करताना नारळाचे दूध घालून तूप व जिऱ्याची फोडणी मिरची घालून केली तर छान लागते. नंबर 2, पावसाळ्यात मसाले खराब होण्यापासून वाचवण्यासाठी मसाले काचेच्या बरणीत ठेवावे की मसाल्यांना जाळं लागत नाही. नंबर 3, सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. नंबर 4, रात्री बटाटे खाऊ नका, याने मूळव्याधाची समस्या होऊ शकते. नंबर 5, डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंब घातल्यास त्यांना कीड लागत नाही. नंबर 6, जर तुमचे हात नेहमी थंड राहत असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. नंबर 7, पालेभाज्या ओलसर होऊ नयेत यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते. पालेभाज्या ओलसर झाल्या तर त्या सडतात, लगेच सडून जातात. त्यातच आपल्याकडे विशिष्ट प्रकारचे कंटेनर्स असतातच असं नाही, पण पालेभाज्या ताज्या ठेवण्यासाठी सोपी पद्धत वापरता येईल. कंटेनरमध्ये भाजी ठेवा, त्यावर पेपर टॉवेल किंवा टिश्यू पेपर गुंडाळा, त्यावर प्लॅस्टिक गुंडाळा. पेपर टॉवेलमुळे पालेभाजीला सगळा ओलावा शोषला जाईल. पालेभाजी बराच काळपर्यंत ताजी राहील, ती खराब होणार नाही आणि सडणारसुद्धा नाही. <clears throat> Number 8, tomato, मुळा, बीट किंवा गाजर टवटवीत दिसण्यासाठी मिठाच्या पाण्यात रात्रभर ठेवावे की टोमॅटो मुळा शिळा झालेला असला तर ते टवटवीत होऊन जातात. नंबर 9, शेंगदाणे मिनिटभर उकळत्या पाण्यातून काढल्याने भाजल्यानंतर शेंगदाणे खमंग होतात. नंबर 10, सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहतं. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.